तुम्ही म्हणाल वडे फक्त भाजणीचेच चांगले होतात, पण भाजणी करण्यामध्ये खूप वेळ जातो आणि बरेच जण ते करायला कंटाळतात. तर आज मी तुम्हाला बिना भाजणीचे वडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर त्यासाठी काही नाही, फक्त धने आणि मेथी भाजून त्याची पूड करायची आणि दोन प्रकारची पिठं घ्यायची. त्यात एक मक्याचं पीठ आणि गव्हाचं पीठ निम्मे निम्मे घ्यायचं. मक्याचं पीठ म्हणजे कॉर्नफ्लॉवर नाही, मक्याचं पीठ वेगळं असतं, तेच वड्यांसाठी वापरायचं. आता हे सर्व साहित्य मिक्स करून चवीला मीठ घालायचं, कोमट पाणी घालून पीठ घट्ट मळून ठेवायचं आणि अर्ध्या तासानंतर आपण त्याचे वडे थापायचे. तर माझ्या नंदेने ही रेसिपी मला दाखवली. तिने एकदा म्हणजे गावाला असताना ती सतत घेऊन यायची मक्याचं पीठ, त्यामुळे ते आम्हाला वडे माहिती झाले तेव्हापासून. तेव्हापासून मी हे सतत अशाच प्रकारचे वडे बनवते आणि सगळ्यांना खूप आवडतात. आणि नसेल तर अशी एक मशीन घेऊन ठेवा, त्यावर तुम्ही वडे किंवा पुऱ्या पटापट बनवू शकता. एकदम सोपं होऊन जातं आणि वेळ आपला वाचतो. फक्त एक लक्षात ठेवायचं, वडे तळताना तेल चांगलं गरम झालेलं असावं, म्हणजे गॅस फुल ठेवूनच वडे तळायचे, म्हणजे ते चांगले फुगले जातात आणि तेल पित नाहीत. आणि कोकणातली असतील तर त्यांना माहीतच आहे, आम्ही हे वडे मटणाबरोबर तर खातोच, पण उरले तर दुसऱ्या दिवशी गरम करून चहाबरोबर खाण्यात जी काय मजा आहे ती वेगळीच आहे.